बबन, अ बबन, अ बबन, एवढा घुसला काय मोबाईल मध्ये, आवाज नाही येत?
<laughs> बोल नाही, बोल ना, काय म्हणतं?
काय म्हणतं वाल्या, हा काय करून राहिला तू? एवढा घुसून गेला मोबाईल मध्ये. इच्छा इथं मी तुला आवाज देऊन राहिली, बबन बबन, तर ऐकायला बी नाही येत. असा काय पाहून राहिला मोबाईल मध्ये?
<laughs> काही नाही आई, रील्स पाहणं चालू होते. बोल ना, काय म्हणतं? काही काम होतं काय?
अरे मी काय म्हणतो, तुया पोराची पाचवी करायची आहे ना? आ, आता काय म्हणते, 6-7 दिवस झाले अजून पाचवी नाही केली आपण ना, कधी करू पाचवी? जाय बरं, आज पाचवीची पूजा करून घेतो, जाय तू सामान सुमान आणून दे.
<laughs> राहू दे नाही, 5 दिवस तर कधीचे झाले आणि आता कायले पूजा करून राहिली? आता काय 5 दिवस राहिलेच काय तुझ्यासाठी? राहू दे, कायले करा लागते पाचवीची पूजा.
हो तुले तर लय समजते रे, लय समजते ना, लय हुशार आहे तू, मायापेक्षाही हुशार आहे ना. कायले पूजा करा लागते आणि कायले करा लागते. हा आता मायापेक्षा जास्त हुशार झाला काय तू? आता 2 लेकराचा बाप झाला तर मला शिकवशील काय, कायले पूजा करा लागते ना काय नाही? हा चुपचाप ऐकत जाय ना, मी जे म्हणतो ते चुपचाप ऐकत जाय.
बरं ठीक आहे, नाही सांग ना, सांग काय म्हणतं?
मी काय म्हणतो, पाचवीची पूजा लेकराची कराच लागते, असं थोडी आहे का 5 दिवस झाले तर पूजा नाही करता येत. काय म्हणते, 12 दिवसाच्या आत करता येते, कधी करू शकते. आता कोणाकोणाची डिलिव्हरी सीझर होते तर कोणी कोणी 6-7 दिवस दवाखान्यातच राहते, तर दवाखान्यातून आल्यावर घरी पूजा नाही करत काय करते, 8व्या दिवशी करते, 9व्या दिवशी करते, 10व्या दिवशी करते. म्हणजे 12 दिवसाच्या आत कधी करता येते पाचवीची पूजा. आणि नॉर्मल डिलिव्हरी झाली तर तिसऱ्याच दिवशी आपल्याला दवाखान्यात सुट्टी भेटते, तर 5व्या दिवशी बरोबर पूजा करणं होते. पण आता धाराले कमजोरी होती, त्याच्यानं आपल्याला थांबा लागलं 4-5 दिवस दवाखान्यात. तर मी म्हटलं आज करून घेऊ पूजा.
बरं असं आहे काय, म्हणजे 12 दिवसापर्यंत करू शकतो ना? तर ठीक आहे बा, आता तू म्हणूनच राहिली तर करून घेऊ मग पूजा.
मी म्हणून राहिली म्हणून नाही, कराच लागते लेकराची पूजा, लहान लेकराची पाचवीची पूजा कराच लागते ना.
बरं ठीक आहे ना, करा लागते तर करून घेऊ. सांग मग काय काय आणा लागते सामान? सामान सांगून दे, आणखी गाव जेवण द्यावं लागत असेल तेही सांगून दे, सगळी व्यवस्था करून देतो मी.
<laughs> अरे गाव जेवण नाही द्या लागत, घरच्या घरीच पूजा करा लागते. फक्त तुले पूजेचं सामान आणा लागन, जे पूजासाठी लागते ते सामान.
ठीक आहे ना ताई, घेऊन येईन ना मी. लिहून दे ना, एका चिठ्ठीत लिहून दे काय काय आणावं लागते, अगरबत्ती, नारळ, शेंदूर, गुलाल, तसं आणतो मग मी.
काय म्हणते, चिठ्ठीतच लिहून द्या लागन काय? अशी सांगन मी तर तुया लक्षात नाही राहणार काय? लागतेच काय पूजेचे सामान? हळदी कुंकू अन लेकरायले हातापायाले बांधाले काळा धागा आणजो, खारीक बादाम अन दोघा जणांसाठी 2 नारळ लागन. काय म्हणते, खारीक खोबरं अन खावाचे पानं अन 5 फळं अन काय म्हणते, काळा धागा आणशीन तर सोनाराजवळ जाजो अन त्याले म्हणा पाचवीच्या पूजासाठी पाहिजे म्हणा, सटवाई देवीचं लॉकेट देतेच ते, बरोबर देते, सोनाराले माहीतच राहते. फक्त पाचवीच्या पूजासाठी मागजो पाची तर ते बरोबर देते. तर दोघा जणांसाठी 2 पाची अन कडे घेऊन येजो सस्ते मस्ते कसे बी 1000 रुपयेपर्यंत. आता सध्या आपल्याजवळ पैसे नाही आहे, नाही तर घेतलेच ते महागाचे कडे. तर 1000-1000 रुपयाचे पाहिजे दोघा जणांसाठी हाताचे कडे अन 2 पाची.
आणि अजून काय राहते गड्या? हां काय म्हणते, दोघा जणांसाठी 2 वह्या आणजो नवीन, 5-5 10-10 रुपयाचे 2 वह्या आणि 2 पेन पूजेसाठी लागतेच.
<laughs> आई एवढं मोठं लक्षात राहते काय? हा एक दोन सामान लक्षात राहते, बाकी एवढं मोठं लक्षात नाही राहत. ते हळद कुंकून काळा धागा आणि खारी खोबरं खावाचे पानं काय काय होतं ते माझ्या लक्षात नाही राहणार. आणि भुललो गिल्लो तर अजून मला पाठवशील तू. एक काम कर, पूजेचं सामान लिहूनच दे मला एका चिठ्ठीत, मी घेऊन येतो.
बरं लिहूनच देऊ काय? ठीक आहे ना, मी लिहूनच देतो. पण काय म्हणते, सोनाराच्या दुकानातून आणजो बा, पाची लागतेच पूजेसाठी, पाची आणि कडे घेऊन ये जा.
ठीक आहे नाही चाललो जाईन मी. काय म्हणते पूजेचं सामान घेऊन ये आणि मग सोनाराजवळ चाललो जाईन येता येता. आई पण मी म्हणतो लेकरं तर सध्या लहानच आहे आणि त्याला पेन वही कायले पाहिजे, फक्त पूजेतच ठेवायला.
हो रे, पूजा मांडतो तर पूजात ठेवा लागते. काय म्हणते पेन न वही.
हा काय आई, काही कारण असेल ना मग पेन वही काऊन ठेवायला लागते आणि काय नाही.
पहा मग तुम्हाला सांगतो आणि बबनले पण सांगतो. पाचवीची पूजा म्हणजेच सटवाईची पूजा. सटवाई म्हणजे विष्णूंची कन्या. तर आपण पूजेमध्ये पेन आणि वही का ठेवतो? तर असे म्हणतात, रात्री 12 वाजता सटवाई देवी येते व बाळाचं नशीब लिहिते आणि सटवाई देवीनं लिहिलेलं कधीही पुसलं जात नाही. सटवाई ही बाळाला झोपेतही हसवून जाते. म्हणून काय म्हणते, पाचवीची पूजा करा लागते. आम्ही तर करतो म्हणा, पण आता तुमचं माहीत नाही तुम्ही करता की नाही करत, तसं सांगा मग कमेंटमध्ये. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत आणि सटवाई देवीची पूजा कशी मांडायची ते पण सांगते मी तुम्हाला. तर चला मग पहा मग पूर्ण व्हिडिओ. जाय मग दादा घेऊन ये पटकन सामान.
<laughs> आई पहिले चिठ्ठी तर दे, का जाय दादा जाय दादाच करशील? जातो ना मी, पहिले चिठ्ठी तर देतो.
बरं ठीक आहे ना, तुला चिठ्ठी लिहून देतो, पण जास्त टाइम नको लावजो हा, लवकर जाय ना लवकर ये.
बरं ठीक आहे नाही.
बाबा चिठ्ठीत सगळं लिहिलं आहे, फक्त काय म्हणते 5 फळं नाही लिहिले तर ते आठवणीनं घेऊन ये जा.
बरं बरं ठीक आहे नाही घेऊन येतो मी, घेऊन येतो. नाही काही पाहिजे असेल तर सांगून देतो फोन करून. आता मी चाललो असतो घेऊन येईन.
बरं बरं ठीक आहे ना, काही आठवलं मला, काही भुलली गिल्ली असेल तर सांगतोच मी तुला फोन करून.
बरं बरं ठीक आहे, येतो मग.
हो हो घे मग थैला, उठ आता पटकन उठ आणि जाय बरं.
हो ना जातो ना आता.
आई ह्या बबन कुठं गेला आता? सांगत नाही ना काही नाही, चालला जाते. जेवण बी नाही केलं त्यानं सकाळपासून. गाडी घेते ना उठून पळते, गाडी घेते ना उठून पळते, जेवणा खावण्यावर बी लक्ष नाही देत तो. मी त्याला आवाजच देऊन राहिली, बबन बबन, कुठं ऐकायला येते त्याले? काय माहित कायच्या धुंदीत राहते तर ऐकायलाच नाही जात त्याले. अम्माय बाई जेवण करायचंच आहे काय तो? मी म्हटलं झालं असं त्याचं जेवण. कुठं जेवण करते तो? सकाळपासून करून घे रे, करून घे रे, स्वयंपाक झाला करून घे, तर नाही बाई नाही बाई, मग करतो न मग करतो, बसलाच आहे तो मोबाईल घेऊन. आणि आता गाडी घेऊन गेला, कुठं गेला न काय गेला म्हणत जाय ना त्याले, जेवण खाऊन करत जाय म्हणा. अहो कुठं नाही गेला तो, काय म्हणते मीनच पाठवलं ना त्याले, मीनच पाठवलं. आता मला काय माहित त्याचं जेवण व्हायचं आहे म्हणून, नाही तर जेवण करायला लावलं असतं त्याले. सांगत बी नाही आई जेवण करून जातो का काही.
बरं जाऊ दे, गेला ना तो, जाऊ दे, नाश्ता करून घेईन तो. उपाशी राहते काय? करून घेईन नाश्ता बाहेरच. हा काय बाहेर नाश्ता करून तो आता नाश्ता केला ना त्याचं पोट भरून राहिलं काय? अन काय म्हणते कोणत्या कामी पाठवलं त्याले? अहो काय म्हणते मी म्हटलं आता 5-6 दिवस झाले अजून पाचवीची पूजा नाही केली, म्हणून म्हटलं 12 दिवसाच्या अंदर अंदर करता येते पूजा, तर आज करून घेऊ म्हटलं. तर त्याच्यासाठी त्याले सामान सुमान आणायला पाठवलं. जाय म्हटलं पूजेचं सामान घेऊन ये तू, काळा धागा आहे, नारळ आहे, खारी खोबरं आहे, खावाचे पानं आहे, जे जे पाहिजे पूजेचं सामान ते ते बोलावलं त्याच्या हाती. असं असं पाचवीची पूजा करता ठीक आहे ना, करून घेऊ ना मग आज. हो तर तेच म्हटलं लेकरासाठी सोनाराजवळ जाऊन 2 पाची आणि दोघा जणांसाठी कडे घेऊन येजो म्हटलं.
रेखाबाई मला काऊन नाही सांगितलं, दिले असते पैसे पाची घेवाले आणि कडे घेवाले.
राहू द्या ना उमाबाई, आता माये नातू आहे ना, आता नातवासाठी काय घ्या नाही लागत काय? राहू द्या, मी घेतले काय आणि तुम्ही घेतले काय एकच आहे.
नाही नाही उमाबाई, काय म्हणते पाचीचे पैसे आणि कडेचे पैसे मी देऊन देईन. माय नातू आहे ना, तुमचे बी नातू आहे, तर तुम्ही बी दे मी बी देईन, पण आता पैसे मी देतो.
बरं ठीक आहे ना उमाबाई, आता तुम्ही म्हणूनच राहिले तर तुम्हीच देऊन दे जा पाचीचे पैसे आणि कडेचे पैसे. आता बबन येईन तर विचारतो मी त्याले कितीचे झाले कडे ना काय नाही, मग सांगतो तुम्हाला.
हो हो तसं सांगून दे जा आणि घेऊन घे जा मग पैसे.
हो हो सांगायचं काय आहे, आता बिल घेऊनच येईन ना तर सोनाराजवळून माहीतच पडते मग बिलमध्ये.
हो हो बिल मध्ये तर राहतेच म्हणा पैसे.
नाही तर काय मग आई, मग पूजेची तयारी करा लागेल ना आपल्याला, करून घेऊ काय आतापासूनच? त्याला याच्या पहिले पहिले जे काय म्हणते पिठाचे दिवे बनवून ठेवा लागते, काय म्हणते पाट्यावर न सुपावर मांडा लागते ना पूजा. हो हो कोणी सुपात मांडते पूजा आणि कोणी पाट्यावर आणि वळवंटावर मांडते पूजा. तर आपण कायच्यावर मांडू आहे पूजा, सुपात मांडता का पाट्यावर मांडता? सुपं तर नाही आहे दोन दोन, काय म्हणते पाट्यावरच मांडू ना, दोन आहे पाटे आणि वळवंटा, पाट्यावरच मांडू, मस्त मांडता येते पूजा व्यवस्थित. बरं ठीक आहे ना, तर मी धुईद्या करून ठेवून देतो. हो हो तर काय म्हणते ते लाकडी पलंग आहे ना त्याच्याच खाली या दोन्ही, तर बरोबर काढजो आणि धुईद्या करून ठेवून दे. हो आई.
रेखाबाई सांगून द्या ना आणखी काय काय करा लागते तर मी करू लागतो बबिताले मदत.
बरं ठीक आहे ना, तर काय म्हणते पाटान वळवंटा धुवून ठेवून द्या, काय म्हणते बबनलेपर्यंत सुकून जाते.
हो हो जवळ येईपर्यंत सुकून जाते ना. कशी काय मांडा लागते पूजा ते सांगून द्या.
पूजा काय सोपीच आहे ना, काही नाही करा लागत. आता पाटा वळवंटा धुवून ठेवलाय तर जिथं आपल्याला पूजा मांडायची आहे तिथं रांगोळी काढा लागते आणि त्याच्यावर पाटा ठेवा लागते आणि मग त्याच्यावर तांदळानं स्वस्तिक काढा लागते.
हो म्हणजे सूप ठेवायचं असेल तर सूप ठेवू शकतो.
हो हो सुपात जर पूजा मांडायची असेल तर सूप ठेवा लागते रांगोळी काढून आणि जर पाट्यावर मांडून राहिलं तर पाटा ठेवा लागते.
बरं बरं.
आणि पूजेसाठी आपल्याला तांब्याचे 2 गडवे लागन, दोघा जणांसाठी 2 अलग अलगच पूजा मांडा लागन ना दोघाची, तर 2 गडवे. हो 2 गडवे लागन. आणि मग गडव्यात पाणी आणि त्याच्यात सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं टाका लागते. हो आई माहीत आहे ना, काय म्हणते गडव्यात सुपारी 1 रुपयाचं नाणं आणि वर आंब्याचे पानं असन तर आंब्याचे पानं लावा लागते, नाही तर मग खावाचे पानं असन तर खावाचे पानं लावा लागते, 5 नाही तर 7 पानं लावा लागते. हो आणि नारळ काय म्हणते वरच्या बाजूनं ठेवजो, ज्या बाजूनं शेंडे असन ना ते बाजू वर करा लागते नारळाचे.
हो आई, तेवढं तर सगळ्यांनाच माहीत आहे, शेंड्याची बाजू वर ठेवा लागते म्हणून. हो माहीत आहे म्हणा, कोणाकोणाला नाही माहीत राहत, धरलं ना ठेवलं म्हणून सांगून राहिली मी. शेंडे शेंडे राहते नारळले, ते बाजू वर ठेवा लागते. नाही, पूजेसाठी पिठाचे दिवे बनवा लागते ना? हो हो, दिवे बनवून ठेवा लागते ना. तर दिवे काय, दिवे बी 5 बनवायचे असेल तर 5 बनवजो, 7 बनवायचे असेल तर 7 बनवजो, पण दोघांसाठी वेगवेगळे, त्याच्यासाठी 5 बनवले तर याच्यासाठी 5 बनवजो आणि त्याच्यात एक मोठा दिवा ठेवजो. बरं ठीक आहे. नाही
हो हो रेखाबाई, मलाही आठवते थोडं थोडं, धाराच्या वेळेस केली होती पूजा. आणि मग काय म्हणते, पिठाचे दिवे बनवा लागते आणि पूजेत ठेवा लागते, है ना रेखाबाई?
<laughs> आता पूजेत ठेवा लागते म्हणते, आता पूजेसाठी बनवून राहिलं तर पूजेतच ठेवन ना. हो हो, पूजेतच ठेवा लागते ना ते पिठाचे दिवे. आणि ते दिवे पूजा झाल्यानंतर विजू नाही द्या लागत, 12 वाजेपर्यंत पेटवतच ठेवा लागते त्याले.
असं काय, म्हणजे पेटवतच ठेवा लागते, मग लक्ष ठेवा लागेल त्याच्यावर आपल्याला.
हो हो, लक्ष ठेवा लागेल ना आपल्याला. तर 12 वाजेपर्यंत पेटवत पेटलेच राहिले पाहिजे ते. पहिले तर पूजा करून घेऊ आणि जेव्हा रात्री धारा झोपन, आता ते बेडवर झोपते तर बेडच्या 4 कोमट्यात ठेवा लागते, 4 कोपऱ्यात.
असं असं, म्हणजे जिथं झोपते तिथं चारी बाजूनं चार ठिकाणी.
हो हो,
बरं ठीक आहे बाबा, आता लक्षात ठेवा लागन. आता लय दिवस झाले तर भूलभाल झाल्यासारखी झाली बाप्पा मी. आता तुमच्या घरी डिलिव्हरी झाली बबिताची तर तुम्हाला माहित आहे चांगल्यानं. आणि आता माझ्या घरी डिलिव्हरी नाही काही नाही, धाराच्या वेळेस केली होती पूजा, आता लय दिवस झाले ना, लक्षात नाही राहत, भूलभाल झाल्यासारखं होतो आपण.
हो हो, भूलभाल नाही तर काय मग, भूलभाल तर होतोच. तर जाय बाई मग, काय म्हणते, पाटा वळवंटा धुवून ठेवून दे आणि मग ते झाल्यावर गव्हाचं पीठ भिजून घेजो थोडंसं, त्याच्यात काही नाही टाका लागत, थोडीशी हळद टाकजो आणि पाणी, मग काहीच नाही. बरं ठीक आहे. नाही बनवतो ना मी, बनवतो. आणि बबनली याले टाईमच आहे, त्याला येईपर्यंत करून ठेवतो ना मी सगळं. हो हो,
बसा मग रेखाबाई, मी त्या दोघाले पाहून येतो, झोपल्याय का उठल्याय, काय करून राहिले काय नाही.
बरं बरं ठीक आहे ना, पहा तुम्ही त्याले पहा.
हो.
चाल बापा, हे तर गेले आता यायले पावाले, मलाच जा लागन बबिताची मदत करायले. बबिता काय करून राहिली तू? आई काय करून राहिली मी दिसत नाही काय? काय म्हणते, किती मस्त स्वच्छ दोन्ही पाटे धुवून टाकले. हो ते तर दिसते मले, तू न धुवून टाकले, पण हे काय तांदळाचं काय आतापासून काढून ठेवून राहिली तू त्याच्यावर? मी म्हटलं आता चांगल्यानं धुतले आणि चांगल्या एका कोरड्या कापडानं पुसूनही टाकले. मी म्हटलं बबनले आले टाईम आहे, त्याच्यावर स्वस्तिक काढून ठेवून देतो, तांदळानं रांगोळी काढा लागते ना याच्यावर. अहो बाई काढा लागते ना, पण आतापासून नाही काढा लागत. जेव्हा आपण पूजा मांडतो ना, पूजा मांडशील ना तू, तेव्हा काढजो वेळेवर, आतापासून थोडी मांडून ठेवा लागते. आता फक्त आता काढले तर काढले राहू दे, साईडनं ठेवून दे. आणि काय म्हणते, पीठ भिजवतो, पीठ भिजव थोडंसं आणि दोघांसाठी दिवे बनवून घे, 5-5 मन नाही तर 7-7 मन. बरं ठीक आहे बापा, साईडनं ठेवून देतो आणि आता दिवे बनवतो पिठाचे. हो हो, पहिले पूजेचं सगळं सामान तयार करून ठेव आणि मग पूजा मांडू आपण. सगळं सामान तयार असल्यावर पूजा मांडायला काय टाइम लागते काय, बात तर पूजा मांडणं होते. तर एक काम कर, पीठ भिजव आणि दिवे बनवून ठेवतो पिठाचे. काय म्हणते, मी फुलं तोडून आणतो, फुलं पाहिजे ना पूजेसाठी, तर घेऊन येतो मी, मग संध्याकाळी काही तोडता नाही येत. बरं ठीक आहे, नाही घेऊन ये मग. हो हो.
चाल बापा पीठ भिजवतो, एवढी माई मेहनत वाया गेली. जमलं झाले आता माई दिवे बनवून झाले. आता एक काम करतो, तांब्याचे गळवे आता गळवे धुईदा करून ठेवून देतो. अमाय बाई गाडीचा आवाज येते, आला वाटते बबन. चाल बाप्पा आता पूजा मांडायची राहिली, आता पूजा मांडून देतो. आला ना आता बबन, आणि मग पटकन पूजा उजा करून झालं मोकळं. झाली बापा पूजेची तयारी. पूजेची तयारी तर झाली, पण पूजा कुठं मांडा लागते आता? इथं मांडते का आणखी कुठं मांडते तर आईलाच विचारा लागन. आई इकडे ये बरं 2 मिनिट. बोल ना बबिता, काय म्हणतं? आई काय म्हणते, सगळं सामान तयार झालं म्हटलं पूजेचं, तर तेच विचारून राहिली मी, पूजा कुठं मांडा लागते सांगून दे मले, मी मांडून घेतो पूजा. बबिता इथं मांड पूजा, इथंच मांड. काय म्हणते देवळाखाली मस्त वर तर देवही आहे अन खाली पूजा मांडून दे. इथं बरं होईन एका ठिकाणी अलग सल्लग, काय म्हणते तिकडे कोणी येत नाही ना काही नाही. अन तिकडे घरात जर मांडली पूजा तर मग लक्ष्मीलेच पाहा लागन, धाव बाई धाव बाईन पकड बाईन पकड बाई, काले 10-10 वेळा मागं धावा लागते तिच्या. इथंच मांड पूजा मग. बरं ठीक आहे, नाही इथंच मांडतो मग. अन काय म्हणते पूजा मांडशील तर दोघ्या जणांसाठी अलग अलग मांडजो, हं? एकातच नको मांडू. बरं ठीक आहे, नाही दोघ्या जणांची अलग अलग पूजा मांडतो. हो अलग अलग पूजा मांडतो. दोन काय म्हणते वह्या आहे आणि दोन पेन आहे, तर बरोबर एक एक ठेवजो दोन्ही याच्यात. हो आई समजते ना, तेवढं तर समजते मले. आता सांगितलं ना तू ना एक वेळा दोन पूजा मांडा लागते तर दोन्ही पूजा मी मांडतो, बरोबर मांडतो. त्याच्यात अर्ध सामान ठेवन, अर्ध सामान याच्यात ठेवन. हो हो दोघा जणांसाठी वेगवेगळं सामान आहे तर तसं बरोबर मांडून घेतो पूजा. आणि पूजाचं तर तुला सांगाच नाही लागत, माहीतच आहे आता. हो हो आई. बरं ठीक आहे, तू पूजा मांड तोपर्यंत मी धाराला तयारी करायला लावतो आणि पूजेत घेऊन येतो मग. हो हो झाली पूजा मांडून. आई दे ना मग धाराले आवाज, बोलावून घे आता, करून घे म्हणा पूजा. हो हो झाली ना तिची तयारी, येऊनच राहिली ते. अमाय बाई पूजा गिजा तर मस्त मांडली हो बबिता. हो नाही आता मांडता येते ना मला पूजा, गण्याच्या वेळेसही पाहिलं आणि लक्ष्मीच्या वेळेस बी पाहिलं मी ना कसं कसं मांडा लागते पूजा आणि काय काय नाही. हा काय मस्त मांडली पूजा. बाई धारा झाली असेल तयारी तर ये मग.
आई कशी कशी पूजा करा लागते सांगा ना.
पूजा काय काय म्हणते आपण देवाची पूजा नाही करत काय, तशी पूजा करणं. मस्त हळद कुंकू लाव, फुलं टाक आणि तू या दोन्ही लेकरासाठी चांगलं चांगलं मांग देवाले. सटवाई देवीले म्हण, माझ्या बाळाला किंवा माझ्या मुलाला कुठली इजा बाधा होऊ नको देऊ. अजून काय म्हणते, माझ्या बाळाला दीर्घ आयुष्य दे, उत्तम आरोग्य दे. जे जे तुले आपल्या पोरासाठी मागायचं आहे ते ते माग तू.
बरं ठीक आहे, नाही पहिले पूजा करून घेतो आणि नंतर मागतो.
हो हो. मोठ्याला घेतलं काय पहिले?
हो आई, पहिले यालेच घेतो ना, या मोठा आहे तर पहिले याची पूजा करून घेतो आणि मग आई जोड देऊन देतो पकडाले, मग लाईन आली घेऊन पूजा करन.
हो हो दोघाची बी 2 वेळा पूजा करा लागते. तर अलग अलग पूजा मांडलीच आहे तर एकाची पूजा एका ह्याच्यात करतो, दुसऱ्याची पूजा दुसऱ्या ह्याच्यात करतो.
बरं ठीक आहे नाही, आता तुम्ही तर बसल्याच आहे इथं सांगाले.
हो हो सांगतो ना मी तुले, काही चुकलं तर सांगतो. घे मग कर पूजा कर.
होय.
बा मग मित्रांनो, अशी पूजा मांडली बा सटवाई देवीची आपली पाचवीची पूजा. सांगा मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.